जय भीम. Aamhi Bhartiचे 2018पासून विद्यार्थी आहेत. गेल्या 2021पासून 4 वेळेस आमरण उपोषण केलेले आहेत, अनेक निवेदन दिलेले आहेत, प्रशासनाच्या गाठीभेटीही घेतलेल्या आहेत. तरीसुद्धा सामाजिक न्याय मंत्री, बार्टीचे महासंचालक सुनील वारे आणि एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्याचं हित व्हावं या दृष्टिकोनातून आणखीनही निर्णय घेतलेला नाही. गेली 3 दिवसापासून पावसामध्ये विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत बार्टी कार्यालयासमोर. एकही प्रशासनातला व्यक्ती आला नाही. 3 दिवसापासून जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये हे जे तुम्ही पाहत आहात हे टेंडॉल टाकलेला आहे. हा रात्री अक्षरशः 5 वाजता हा टेंडॉल पडलेला होता आणि विद्यार्थ्यांची जी तब्येत आहे ती खालावलेली आहे. 3 दिवसामध्ये कोणत्याही शासनाने याकडे लक्ष न दिले गंभीर आजार विद्यार्थ्यांना होऊ शकतील आणि यांची तब्येत खालावलेली आहे. वेळेत वेळी प्रशासनाला आमच्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांची विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्याकडे, रास्त मागणीकडे लक्ष देऊन आमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. आणि जे की एकीकडे बार्टीकडे सारथी आणि महाज्योतीला या MP plus PhDचा लाभ भेटतोय आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना काय भेटत नाही, हा एक प्रश्न आहे. सरकार हा जातीवादपणा दाखवून देत आहे का? अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्याचं शिक्षण बंद करायचं आहे का? हा एकीकडे संविधान दिंडी काढण्यासाठी यांच्याकडे भरपूर पैसे आहेत, हा आणि या स्वरूपामध्ये जर असेल आणि विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी जर का पैसे नसतील आणि बजेट नसेल तर तो हा प्रशासनाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सामाजिक न्यायाचा अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचं उल्लंघन करताना सरकार आढळून येत आहे. धन्यवाद.